मला चुकूनही कधीच वाटलं नव्हतं माझं चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर युट्युब माझ्यासोबत असं काही करल. मला अगोदर सुरुवातीला वाटायचं आपण यूट्यूबवर काम करताना की यूट्यूबवर काम तर सुरू केलं आहे, पण काम हा मोटिव्ह डोळ्याखाली ठेवून काम सुरू केलं की आपलं चॅनल आपल्याला मॉनिटाईज करायचं आहे. फक्त चॅनल मॉनिटाईज व्हावं या गोष्टीच्या मी मागं लागले आणि चॅनल मी मॉनिटाईज करूनही घेतलं, पण मॉनिटाईज झाल्यानंतर मला स्वप्नातही असं वाटलं नव्हतं की यूट्यूबवर या सर्व गोष्टीही असतात म्हणून. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ असणार आहे नवीन जे क्रिएटर आहेत, ज्यांनी नवीन युट्युब चॅनल सुरू केलं आहे किंवा ज्यांना नवीन युट्युब चॅनल सुरू करायचं आहे त्यांच्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ आहे आणि खूप मदत करल. कारण सुरुवातीला मी युट्युब चॅनल काढलं त्यावेळेस मी ज्या चुका केल्या आहेत त्या चुका या समोरच्या क्रिएटरनी करू नाही म्हणून आजचा हा स्पेशल व्हिडिओ आहे. कारण मी माझ्या चॅनलवर खूप सारी मेहनत केली आणि ती मेहनत जर बरोबर पद्धतीने केलेली असती तर चॅनलला ग्रोथ खूप जास्त आणि पटकन भेटली असती. आणि असंच काही ज्यावेळेस नवीन यूट्यूबवर काम करायला यूट्यूबर येतात आणि त्यांना फिक्स माहीतच नसतं की आपल्याला यूट्यूबवर आपल्या चॅनलवर आपल्याला नेमकं काम काय करायचं आहे आणि ते कोणत्या पद्धतीने करायचं आहे. असंच काही माझ्यासोबतही झालेलं आहे. ज्यावेळेस मी नवीन यूट्यूबर होते, म्हणजे नवीन मी चॅनल सुरू केलं त्यावेळेस मला यूट्यूबमधलं ABCD काही माहीत नव्हतं. तर बस यूट्यूबला चॅनल काढायचं म्हणून मी यूट्यूबला चॅनल काढलं आणि यूट्यूबवर चॅनल काढल्यानंतर मी एवढ्या साऱ्या चुका तिथं केलेल्या आहेत विचारूच नका. ज्यावेळेस मी यूट्यूबवर चॅनल काढलं त्यावेळेस माझं चॅनल हिंदीमध्ये होतं आणि बेसिक भाषा मी महाराष्ट्रातली आहे, तर मला मराठी चांगल्या पद्धतीने बोलायला येते. आणि ज्यावेळेस मी हिंदी चॅनल काढलं त्यावेळेस की जे हिंदी ऑडियन्स असतात, ज्यांना हिंदी समजते त्या ऑडियन्सला हिंदी चांगली हाय क्लास आणि खूप चांगली बोलणारी जी माणसं हिंदी बोलतात त्याच माणसाचे ते व्हिडिओ पाहतात. आता आपण जशी मराठी चांगली बोलतो त्या पद्धतीने आपण हिंदी चांगली बोलू शकत नाही. कितीही प्रयत्न केला तरी आपण एकदम हाय क्लास हिंदी बोलू शकत नाही आणि तीच चूक माझी इथं झाली. ज्यावेळेस मी चॅनल सुरू केलं त्यावेळेस हिंदीमध्ये चॅनल सुरू केलं आणि असं नाही की मी व्हिडिओ टाकले नाही, खूप व्हिडिओ टाकले. सुरुवातीला तर मी एवढं वेड्यासारखं काम केलं विचारूच नका. एका दिवसात 5-7 रेसिपी टाकायची मी चॅनलला, शॉर्टमध्ये 5, लॉंगमध्ये 2, एक महिनाभर तर असंच चाललं. नंतर हळूहळू शॉर्ट व्हिडिओ मी थोडे कमी केले, म्हणजे मी इथं दररोज 2 शॉर्ट व्हिडिओ टाकायचे आणि दररोज एक लाँग व्हिडिओ टाकायचे. बट ते व्हिडिओ सगळे हिंदीमध्ये असायचे आणि हिंदी ऑडियन्सला म्हणजे माझ्याकडून जी अपेक्षा आहे ती अपेक्षा मी पूर्णच करू शकले नाही, कारण एक तर लँग्वेजचा प्रॉब्लेम आणि हिंदी ऑडियन्स जे असते ती अख्ख्या भारतामधून असते आणि तिथं सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपी असतात. आता मी रेसिपी टाकायचीच, पण मी जास्त करून आपल्या महाराष्ट्रातल्या रेसिपीवर फोकस द्यायची आणि महाराष्ट्रातल्या रेसिपी ते हिंदी ऑडियन्समध्ये टाकायची. तर मग तो तितका काही रिस्पॉन्स आला नाही आणि मी असं काही फिक्स पॅटर्न केलेलं नव्हतं. बस धड व्हिडिओ टाक, धड व्हिडिओ टाक. माझं म्हणणं काय, तर फक्त आपल्याला आपलं चॅनल मॉनिटाईज करायचं आहे. आणि जो बी नवीन जे क्रिएटर असतो आणि ज्यांनी नवीन व्हिडिओ युट्युब चॅनल सुरू केलं आहे त्यांच्या सर्वांच्या मनात फक्त हीच गोष्ट असते की आपल्याला आपलं युट्युब चॅनल मॉनिटाईज करून घ्यायचे, आपल्याला आपलं युट्युब चॅनल मॉनिटाईज करून घ्यायचे आणि मॉनिटाईजच्याच मागं तो क्रिएटर पळत असतो. आणि मीही तेच केलं. पण काय माहिती का, एक टाईम असा येतो की तुमचा एखादा व्हिडिओ व्हायरल होतो आणि चॅनल तुमचं मॉनिटाईज होतं. पण चॅनल मॉनिटाईज झालं की तुमचं इथं काम संपतं असं नाही की एक व्हिडिओ चालला म्हणून प्रत्येक व्हिडिओ तुमचे चालतील याची काही गॅरंटी नाही. एकदा का एक व्हिडिओ चालला की प्रत्येक व्हिडिओला युट्युब पुढं पाठवतोच असं बिलकुल नाही. त्याच्यासाठी ज्यावेळेस तुम्ही यूट्यूबवर काम करायला येताल त्यावेळेस ना तुमचा जो पॅटर्न आहे तो फिक्स ठेवा आणि तुम्हाला जी लँग्वेज छान बोलता येते त्या लँग्वेजमध्ये तुम्ही युट्युब चॅनल सुरू करा. आणि तुम्ही ना तुम्हाला नेमकं कोणत्या गोष्टीची इंटरेस्ट आहे, ज्या गोष्टीत तुम्हाला खूप इंटरेस्ट आहे, म्हणजे ज्याची खूप मनापासून आवड आहे त्याच युट्युब चॅनल म्हणजे त्याच गोष्टीचं तुम्ही चॅनल इथं सुरू करा. कारण काम करताना कंटाळाही यायला नको आहे. कारण गेले 4 वर्ष झालं मी यूट्यूबवर काम करते. आता मला स्वयंपाकाची आवड आहे म्हणून मी इथं स्वयंपाकाचं चॅनल सुरू केलं, मग त्याचा कंटाळा येत नाही आणि हवा तसा तो रिस्पॉन्स भेटलाच नाही. आणि त्यासाठी आता मला एवढी आवड असून व्हिडिओ टाकूनही हे चॅनल या पद्धतीने सुरू आहे. तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलवर तुम्ही जाऊन पाहू शकता. ज्या पद्धतीने तुमचं चॅनल ग्रो करायला पाहिजे तसं एवढं ग्रो माझं चॅनल झालेलं नाही, कारण मी खूप साऱ्या चुका केल्या आणि मी फिक्स एका पॅटर्नवर राहिले नाही. आता सर्व फिरून मी परत मग आपल्या मराठी लँग्वेजमध्येच व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, त्यावेळेस मला ठीकठाक यूट्यूबवर रिस्पॉन्स भेटला. तर आता ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला नवीन चॅनल काढत असाल तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आणि असं नाही की एक व्हिडिओ चालला म्हणजे पूर्ण आपलं युट्युब चॅनल लगेच सुरू होणार आहे, बिलकुल नाही. तुमचा कंटेंट स्ट्रॉंग असेल तरच युट्युब तो पुढं पाठवल आणि तो व्हिडिओ चालल. असं नाही की एक चालला की आता आपलं चॅनल मॉनिटाईज झाले, आपलं काम संपलं. इथं काही काम संपत नाही. मॉनिटाईज झाल्याच्या पुढेही तुम्हाला तितकंच लक्ष देऊन, तितकंच व्यवस्थित, तितकंच स्ट्रॉंग कंटेंट टाकून तुमच्या चॅनलवर तुम्हाला काम करायचं आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. असेच नवीन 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 व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.